जागते रहो.
मोहितचा अंदाज खरा ठरला. कोणीतरी त्याचं bank खातं हॅक केलं होतं. मोहितसोबत झालेल्या या फसवणुकीला bank account take over fraud असं म्हणतात. आपण मेहनतीने आपल्या bank खात्यात पैसे जमा करतो, पण सायबर चोरटे एका मिनिटात ते पैसे लंपास करतात. अशा प्रकारची घटना तुमच्यासोबतही घडू नये आणि तुमचं bank account सुरक्षित राहावं यासाठी आम्ही काही खबरदारीचे उपाय तुम्हाला सांगणार आहोत. त्याआधी जाणून घेऊया bank account take over fraud म्हणजे नेमकं काय.
सरळ शब्दात सांगायचं झालं तर सायबर चोर तुमच्या bank खात्यावर कब्जा करतो आणि त्यातले सर्व पैसे घेऊन पसार होतो. म्हणजे कोणी हॅकर आपल्या बँकेच्या खात्याला हॅक करून त्यातली आपली वैयक्तिक माहिती चोरी करतो. त्यानंतर bank खात्यामध्ये अनधिकृतपणे प्रवेश करून सर्व पैसे लंपास करतो. हे सायबर चोरटे डार्क वेबद्वारे तुमची माहिती गोळा करतात आणि डेटा ब्रीच, सोशल इंजिनिअरिंग आणि फिशिंग अटॅक करून लोकांना फसवतात. यानंतर तुमच्या bank खात्यावर अनधिकृतपणे लॉग इन करून ऑनलाईन चोरी केली जाते. सायबर चोरटे कोणत्या प्रकारे आपल्याला लुटतात ते जाणून घेऊया. आपण वेगवेगळे ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं की कोणत्याही फिनटेक ॲपवर आपल्या कागदपत्रांची कॉपी शेअर करत असतो. सायबर चोरटे या ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंवा बँकिंग ॲपचा वापर करून bank खात्यामध्ये अनधिकृतपणे प्रवेश करतात. तसंच फिशिंगचा वापर करून हॅक देखील करतात. फिशिंग म्हणजे सायबर चोर तुम्हाला फोन करून बँकेचे कर्मचारी असल्याचे भासवतात आणि आपली सर्व खाजगी माहिती घेतात. यालाच फिशिंग अटॅक म्हणतात. हा phishing attack phone call, SMS किंवा ईमेलद्वारे केला जातो. सायबर चोर मालवेअरचा देखील वापर करतात. यासाठी ते अशा सॉफ्टवेअर किंवा ॲपचा वापर करतात ज्यातून सहजपणे ते आपल्या ग्राहकांचा वैयक्तिक डेटा चोरी करू शकतात. आपल्या सिस्टीममध्ये असे सॉफ्टवेअर असल्यास ते आपल्या वैयक्तिक माहितीसह आपले पासवर्ड देखील चोरी करतात आणि त्यामुळे आपण ऑनलाईन फसवणुकीला बळी पडतो. जर आपला फोन, टॅबलेट किंवा लॅपटॉपसारखी उपकरणं चोरी झाली असतील तरीही आपल्याला फार सावध होण्याची गरज आहे. यामुळे देखील आपली इंटरनेट आणि मोबाईल बँकिंगची माहिती चोरीला जाऊ शकते आणि bank खाती हॅक होऊ शकते. account टेकओव्हर या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होते. Global digital fraud detection company BioCatch यांनी दिलेल्या अहवालावरून बँकिंग फ्रॉडमधील 55%हून अधिक प्रकरणं ही account टेकओव्हरची आहेत. का होते अशा घटनांमध्ये वाढ? स्मार्टफोनच्या वाढत्या वापरामुळे ग्राहकांच्या फसवणुकीमध्ये वाढ झाली आहे. bank कर्मचारी असल्याचे सांगून सायबर चोर ऑनलाईन KYC update करण्यास सांगतात आणि त्यातून bank खाती, डेबिट कार्डचे डिटेल्स यासारखी माहिती गोळा करतात. यामुळे ग्राहकांच्या फसवणुकीमध्ये वाढ झाली आहे.
आता प्रश्न हा आहे की आपली bank खाती आपण सुरक्षित कशी ठेवू शकतो? बँकेचा पासवर्ड सतत बदलत राहा. कोणालाही bank खात्याची किंवा लॉग इनची माहिती देऊ नका. bank खात्यासोबत आपला मोबाईल नंबर लिंक करा. त्यामुळे बँकेची कोणतीही प्रक्रिया OTP शिवाय पूर्ण होणार नाही. व्हॉट्सअप किंवा SMSद्वारे bank खात्याची माहिती कोणालाही देऊ नका, कारण ज्यांना तुम्ही माहिती पाठवत आहात त्यांचा फोन जरी चोरीला गेला तरी तुमची माहिती चोरीला जाऊ शकते, असा सल्ला सायबर तज्ज्ञ गौतम कुमावत यांनी दिलाय.
सायबर गुन्हेगार अतिशय टेक सेवी असतात, त्यामुळे आपल्याला त्यांच्या एक पाऊल पुढे राहावं लागणार आहे. टेक्नॉलॉजीच्या काळात आपली एक चूक आपल्याला अतिशय महागात पडू शकते. घाई गडबडीत बँकेचे कोणतेही व्यवहार करू नका आणि आम्ही सांगितलेल्या प्रत्येक खबरदारीच्या उपायाचा अवलंब करा.